नमस्कार, मी सरिता पांडे कुलकर्णी, युवाक्रांती न्यूज नेटवर्कमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नांदेडचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि विठू माऊलींचे निष्ठावंत भक्त श्री भारत रामीनवार आज आपल्यासोबत आहेत. भारत रामीनवार यांनी विठू माऊलींना 1 कोटी 5 लाखांचा मुकुट अर्पण केलेला आहे. आज स्वतः भारत रामीनवार आपल्यासोबत आहेत. सर, चक्क 1 कोटी 5 लाखांचा मुकुट अर्पण केला आहे, कसं वाटतंय सर, काय सांगू इच्छिता?
चांगलं वाटते. आमच्या मनात होतं, आम्ही मनाच्या इच्छेनं केल्या समजा 1 कोटी 5 लाखाचं.
काही नवस बोलला होतात का सर विठू माऊलींना?
काही नवस नाही, आनंद होऊ द्या, तुमचा आनंद होते अशा हिशोबानं आम्ही 1 कोटी 5 लाखाचं केलं सर.
आषाढी एकादशी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे, तर तुम्ही जाणार आहात का सर वारीला?
हा, जाणार आहोत. पिठलं भाकर, 100 क्विंटल ज्वारी, 10 क्विंटल बेसन, 5 क्विंटल कांदे, 10 क्विंटल कांद्याची पात, मिरच्या 50 5 क्विंटल, टमाटे 5 क्विंटल, असं पिठलं भाकर देणार सर.
सर, 1 कोटी 5 लाख ही खूप मोठी रक्कम आहे आणि ती दान करण्यासाठी खूप मोठं मन लागतं सर, काय म्हणाले?
नाही नाही, काही काही वाटलं नाही आम्हाला, समाधान, मनाला समाधान झालं, आम्ही दिल्या समजा.
सर, वारीमध्ये कधी सहभागी झाला आहात का?
नाही, वारीमध्ये होतो, एक वर्ष होतो, पायी चाललो, पण काही अडचणी अशा आल्या की लोकायला चहा मिळाला नाही, जेवण मिळालं नाही. मग चहा 12,000 लिटर चहा आहे, 2 दिवस चहा चालते माळशिरसला.
काही दिव्य अनुभव आलाय का सर तुम्हाला वारीमध्ये?
अनुभव पुष्कळ आले. तिथून आलं की चांगलं झालं, जातानाही चांगलं झालं, त्याचं काहीच नाही समजा. देवानं माऊली 500 पट त्याच्या दिले समजा आपल्याला, त्याला जे दिल्या त्याच्या 500 पट मला दिले समजा.
आणि कधी ठरवलं होतं सर मुकुट अर्पण करायचं?
मुकुट अर्पण 2 वर्ष झालं ठरलं होतं, पण एक महिन्यात तयार केलं सर.
अर्पण केल्यावरती काय मनाला समाधान वाटतं?
एकदम आनंद वाटलं, एकदम आनंद वाटलं, काहीच काहीच वाटलं नाही, आनंद वाटला.
नातेपुतेमध्ये सर भरपूर प्रमाणात तुम्ही अन्नदान करता, तर कसं त्याचं नियोजन असतं आणि किती वर्षापासून करताय?
10 ते 12 वर्ष झालं पिठलं भाकर. 100 बाय 200चा मंडप आहे, माणसं बरेच राहतात, 50 एक माणसं, त्यांना साडी अलग, ड्रेस अलग असं घेऊन जातो समजा.
माऊलींना कसे धन्यवाद देऊ इच्छिता?
माऊलीला मनातून धन्यवाद, हजार हजार टक्के धन्यवाद. आपला आनंद झाला, आपला धन्यवाद.
1 कोटी 5 लाख ही खूप मोठी रक्कम आहे, तर ती रक्कम हे करताना किंवा मुकुट तुम्ही अरेंज करताना कशी गुप्तता बाळगली?
नाही, गुप्तता बाळगूनच केले, घरी कोणाला नाही, चार चार माणसात चर्चा नाही, समाधानपणे पैसे अकाउंट भरून मुकुट केले सर. PN Gadgil.
आणि PN गाडगेकडनं बनवली. व्यवसायाची सुरुवात कशी केली किंवा तुम्ही कसं स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचलात?
पहिल्या सुरू संजय गांधीचे 250 रुपये मिळाले ते. तिथून 10 वर्ष दुकानदार केलो गावाकडं. तिथून 87ला नांदेडला आलो. 87ला आल्यावर तिथं 5 हजारचं दुकान ठेवलं. त्या 5 हजारमध्ये करत करत प्लाटिंग केलं. प्लाटिंगमध्ये चांगलं झालं. पण पहिल्या सुरूला बेस संजय गांधीचे 250 रुपये आणि मी सायकलवर 13 वर्ष सायकलवर होतो. 13 वर्ष सायकल.
आणि काय काय व्यवसाय केले सर तुम्ही?
प्लाटिंग केले, किराणा दुकान केले, मुरमुरे इकले, तांदूळ इकले, साखर इकलो. मुखेडहून निजामाबादला साखर न्यावं, निजामाबादहून तांदूळ आणून मुखेडला इकलो.
Thank you so much sir. तर हे होते माऊलींचे निष्ठावंत भक्त श्री भारत रामीनवार.